पर्युषण काळामध्ये 29 ऑगस्ट आणि 5 सप्टेंबरला देवनार कत्तलखाना बंद आहे. मांस विक्रीवर बंदी नाही असं नवं परिपत्रक मुंबई महापालिकेने काढलंय. दरम्यान पर्युषण काळामध्ये 8 दिवस कत्तलखाने बंद ठेवण्याची मागणी करणाऱ्या भाजपला शिवसेनेनं इशारा दिलाय. 2 दिवस कत्तलखाने बंद ठेवले ते मुकाट्यानं मान्य करा, नाहीतर 2 दिवसांची बंदी उठवण्यासाठीही आंदोलन करू, असा इशारा शिवसेनेच्या प्रताप सरनाईक यांनी दिलाय. त्यांच्याशी अधिक बातचीत केली आहे आपले प्रतिनिधी Raju Sonawane यांनी.
सोबत प्रताप सरनाईक आहेत. प्रतापजी, काय सांगाल, एकीकडे 2 दिवसाची परवानगी आहे, मात्र आता 8 दिवसाची मागणी होते.
जैन धर्मियाचा आदर करून मुंबई महापालिकेने, ठाणे महापालिकेने, मीरा भाईंदर महापालिकेने फार आधीपासून 2 दिवसामध्ये पर्युषण पर्व काळामध्ये फक्त कत्तलींना परवानगी नाकारलेली आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची हत्या होऊ नये असं त्यात स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये मांस विक्रीला आणि मासे पकडण्याला बिलकुल खेकडे, मासे किंवा अन्य काही जलचर प्राणी आहेत त्यांना परवानगी न देण्याबद्दल काहीही म्हटलेलं नाही. परंतु आज जर सरसकट 8 दिवस मांस मच्छी खाण्याला बंदी आणण्याबाबतचं निर्णय घेण्याचं जर कुणाला मनामध्ये आलं असेल तर बिलकुल आम्ही त्याला विरोध करू. स्पष्टपणे माझं हेच सांगणं आहे. गेल्या अनेक वर्षापासून जैन धर्मियांचा आम्ही आदर करतो, ते सुद्धा आमचा धर्माचा आदर करतात. तशाच पद्धतीनं कुठल्याही राजकीय बुरख्याखाली कुठला लोकप्रतिनिधी अशा प्रकारची मागणी करत असेल तर ते चुकीचं आहे. मुकाट्यानं तुम्हाला गेल्या अनेक वर्षापासून 2 दिवसाची परवानगी दिलेली आहे, ती घ्या, अन्यथा नाही लाजा उत्सव आम्हाला ते 2 दिवस सुद्धा बंद करावे. 2 दिवसामध्ये सुद्धा मांस मच्छी विक्री किंवा कत्तलखाने बंद ठेवावे अशी जी GR आहे त्याला विरोधामध्ये रस्त्यावर उतरावं लागेल.
निश्चितपणे, मात्र ही मागणी दुसरी कोणी केली नाही, तुमचा मित्रपक्ष असलेल्या भाजपच्या आमदारांनीच मागणी केलेली आहे की 8 दिवस बंद ठेवावा.
अहो, ते राजपुरोहित नेहमीच असं काहीतरी बरळत असतात आणि स्वतःचा राजकीय स्वार्थ साधत असतात. माझं हेच त्यांना सांगणं आहे, राजपुरोहितजी तुम्ही व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी आहे की मुंबईकरांचे प्रतिनिधी आहे? ह्या मुंबईमध्ये जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला निवडून दिलेलं असतं, फक्त काय तुमच्या जैन आणि गुजराती धर्मियाने तुम्हाला निवडून दिलेलं आहे का? मराठी लोकांनी तुम्हाला मतदान केलेलं नाही का? अशा प्रकारे कुठल्या कुणाच्याही खाण्यापिण्यावर बंधनं आणण्याचा तुम्हाला अधिकार नाही. तुमचा धर्म आहे, तुमचा धर्म तुम्ही पाळा. आम्ही सुद्धा तुमचा सन्मान ठेवतो, तुमचा आदर करतो, परंतु आमच्या धर्माचा आणि आमच्या खाण्यापिण्याचा सुद्धा तुम्ही आदर केला पाहिजे. अशा पद्धतीने मुंबईमध्ये व्हेजिटेरियननाच फक्त एखाद्या इमारतीमध्ये घर मिळेल, त्यांना तो नॉन व्हेजिटेरियन असेल तर घर मिळणार नाही. मग आज 8 दिवसाची त्यांनी मागणी केली आहे, उद्या 1 महिना करतील, नंतर 80 दिवस करतील, नंतर 365 दिवस करतील. ह्या महाराष्ट्राचे आम्ही भूमिपुत्र आहोत, आम्ही खाणारे आहोत आणि आमच्या खाणाऱ्यांचा पण तुम्ही आदर केला पाहिजे, जशा पद्धतीने आम्ही तुमचा आदर करतो.
तर पर्युषण काळामध्ये अशी बंदी घालायला हा जैनिस्तान नाही, हिंदुस्तान आहे अशी टीका.